हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पालक घालून खमंग पौष्टिक चविष्ट अशी मिक्स पिठांची थालीपीठं बनवणार आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळात ही थालीपीठं तयार होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी ज्वारी, बाजरी, तांदूळ, गहू, चणा डाळ, मूग डाळ समप्रमाणात घेऊन एकत्र करून दळून आणलेलं आहे. मी इथे बिना भाजणीचे थालीपीठं बनवणार आहे. खूप छान लागतात बिना भाजणीचे थालीपीठंसुद्धा. अर्धी जुडी पालक स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला आहे. पालक कच्चाच घेतलेला आहे, तुम्ही वाफवून घेतला तरी चालेल. त्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, धने, लसूण, आलं, जिरा आणि ओवा घेतलेला आहे. पाणी न घालता जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार आहे. याप्रमाणेच आपल्याला पालकसुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. अगदी बारीक पेस्ट नाही करायची. पालकसुद्धा बारीक करून झालेली आहे. आता यामध्ये हळद घालून घेऊयात. थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मी इथे सैंधव मीठ वापरलेलं आहे. आणि आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पालकचा ओलसरपणा असतोच, अगदी थोडंसं पाणी लागतं. यामध्ये जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडंच घालायचं. हे पीठ आपल्याला खूप घट्टही मळायचं नाही किंवा खूप पातळही मळायचं नाही, मध्यम स्वरूपाचं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे थालीपीठं व्यवस्थित थापली जातात. पीठ व्यवस्थित तयार आहे. आणि आता एका पोळपाटावर कॉटनच्या कपड्यावर आपल्याला ही थालीपीठं थापून घ्यायची, म्हणून त्यावर अशा पद्धतीने पाणी शिंपडून घ्यायचं आणि त्यावर अशा पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आणि बोटं ओली करून घ्यायची आणि थालीपीठं अशा पद्धतीने थापून घ्यायची आहेत. खूप पातळ किंवा खूप जाड नाही करायची, सगळ्या बाजूने एकसारखी थापून घ्यायची आहे. थालीपीठं खूप पातळ नाही थापायची, नाहीतर वातड होतात आणि खूप जाडसरही नाही करायची. अशा पद्धतीने होल देऊन घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत थालीपीठ व्यवस्थित शिजलं जातं. तवा तापलेला आहे आणि कांद्याच्या साहाय्याने तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ लवकर सुटतं आणि कांद्यामुळे थालीपीठाला चवसुद्धा छान येते.
थालीपीठ कपड्यापासून तव्यावर अलगद सोडून घ्यायचं. त्यासाठी त्यावर पाण्याचा हपका मारायचा म्हणजे पटकन कपडा सुटतो. थालीपीठ व्यवस्थित शिजण्यासाठी यावर झाकण घालून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटासाठी आणि खमंग भाजून घ्यायचे थालीपीठ आपल्याला दोन्ही बाजूंनी. वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि उलटून घ्यायचं. दोन्ही बाजू खमंग भाजून घ्यायच्या. ही थालीपीठं सकाळच्या नाश्त्यासाठी, न्याहारीसाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी तुम्ही देऊ शकता, कारण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पीठं, पालेभाज्या असल्यामुळे पौष्टिक थालीपीठांचा समावेश तुम्ही आहारामध्ये नक्की करू शकता. खूप छान असतात ही थालीपीठं. थालीपीठांबरोबर खाण्यासाठी दही आणि वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या खूप छान लागतात आणि सोबतच काकडी, गाजर, बीट जरूर घ्या. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पालकाचे थालीपीठ नक्की बनवून बघा. कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.